नमस्कार सर्वांना. तर आज आपला खूप दिवसातून बाहेरचा व्हिडिओ येतो आहे, नाहीतर आपले बऱ्यापैकी रेसिपीचेच व्हिडिओ येत होते आपल्या चॅनलला, कारण मलाही बाहेर जाता येत नव्हतं. मी ऑफिस टू घर आणि घर टू ऑफिस एवढंच करत होते. तर आज मी चाललेले GST ऑफिसला पुण्यामध्ये. तर म्हटलं चला तुम्हाला इथे लोकेशन कुठे हे दाखवावं. आपलं स्टेटचं ऑफिस आहे तिथे. तर तुम्ही पहा की कुठे चालले ते तुम्हालाही माहीत होईल GST office कुठे आहे काय. तर इकडे पाहू शकता, खूप आता पावसामुळे खूप असं ग्रीनरी झाले सगळीकडे. तर आज आम्ही टू व्हीलरने चाललेलो. म्हटलं चला आज काहीतरी चेंज, सारखं फोर व्हीलरनेच जायचं म्हटलं नको, आणि तिथे पार्किंगचा पण इश्यू आहे खूप, त्यामुळे मी म्हटलं चला आज टू व्हीलरनेच जाऊया. तर मी जिथे राहते तिथून जरा पुढे आलं ना येरवडा साईडला, तर तिथे आर्मीचाच एरिया आहे, त्यामुळे तिथे मी जास्त काही शूट घेतलं नाही. आणि तुम्हाला आता हे लोकेशन पाहून थोडंफार समजलंच असेल की हे काय आहे. जे लोक पहिले इथे येऊन गेलेत किंवा काय जॉबसाठी असतील तर त्यांना समजलंच असेल की हा एरिया कोणता आहे. त्यामुळे इथे पण जास्त काही शूट घेतलं नाही आणि इथं बऱ्यापैकी चेंजेस झालेले. तर तुम्हाला इथे बोर्ड वगैरे वाचून समजेलच. तर हे आहे येरवडा जेल. तर इथे शूट करणं मला काही असं बरोबर नाही वाटत, कारण की हे गव्हर्मेंटचा एरिया आहे, त्यामुळे इथे मी बाहेरून थोडंफारच शूट घेतलं. पण तिथून जरा पुढे आल्यावरती इथेच आपले GST office आहे. तर इथून या कॉर्नरमधून आत गेल्यावरती इथेच आहे आपलं GST office. तुम्ही पाहू शकता इथे लिहिलेलं आहे वस्तू व सेवा कर भवन पुणे. हे आपलं स्टेटचं ऑफिस आहे पुण्यातलं. तर इथे पोहोचल्यावरती आम्हाला समजलं की हे ऑफिस दर शनिवार रविवार बंद राहतं. आम्ही म्हटलं बँकेला जसं सेकंडला आणि फोर्थला सुट्टी असते तसंच हे ऑफिसलाही असेल. आम्ही याच्या अगोदर पण गेलेलो तिकडे, पण एवढं काही ते नोटीस वाचलं नव्हतं, त्यामुळे आम्हाला फक्त फेरा झाला. आणि आम्ही तिथून येत असताना ते ट्रॉफिक होत होतं, कारण ते रोडचं काम चालू होतं. आता आम्ही इथे सिग्नलला थांबलेलो. तर इथे आम्ही आता सिग्नलवरून पुढे आल्यावर इथे आपल्याला पाहू शकता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक कळसगाव असं आहे. पण खरंच हे चित्र पाहिलं ना की इतिहासातील आपल्या महाराज आणि त्यांचे मावळ्यांचं चित्र पाहिलं ना की जे लोक डिमोटिवेट झालेले असते ना त्यांना एक मोटिवेशन भेटतं. खरंच असं शहरांमध्ये आणि गावांमध्ये असे चित्र असणं खूप गरजेचं आहे. म्हणजे लोकांना त्यातून एक नवीन ऊर्जा मिळते कामासाठी. मला तर खूप छान वाटतं.
तर आता मी इथे रिटर्न निघालेले. म्हटलं चला आता डायरेक्ट ऑफिसला जाऊया, कारण वेळ झालेला खूप. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगते, खूप दिवसातून संत तुकाराम महाराजांची पालखी आळंदीमध्ये येणार आहे संत ज्ञानेश्वर महाराजांना भेटायला. तर इथे पोस्टर वगैरे लावलेले. तर चला, नंतर जर मी कधी GST ऑफिसला गेले तर तुम्हाला तिथली माहिती देईन. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.